कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
शनिवार दिनांक 6 जुलै 2024 रोजी माऊलीची पालखी लोणंद येथे मुक्कामी होती. सर्व भक्तगण आज येथे विसावले होते. पंचक्रोशीतील सर्व प्रतिष्ठित मंडळी आणि भक्तगण माऊलींच्या दर्शनास आस लावून बसले होते. दर्शनासाठी रात्रभर भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. प्रशासकीय यंत्रणा, पोलीस अधिकारी, कर्मचारी वर्ग यांच्या देखरेखीखाली कडेकोट बंदोबस्तात प्रत्येक भाविक माऊलींचं दर्शन घेऊन विसावत होते. सर्व पोलीस मित्रांचे विशेष सहकार्य लाभले. लोणंद पालखी तळावर सर्वात आकर्षण होते ते म्हणजे पालखी तळावर केलेली विद्युत रोषणाई. बाजारपेठेतील दुकाने सर्वांना आकर्षित करत होती. कुठलाही गोंधळ गडबड न करता अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं प्रत्येक भक्तगण माऊलींचं दर्शन घेऊन सुखावत होता. हरिनामाच्या जयघोषात संपूर्ण लोणंद परिसर दुमदुमून गेला. तब्बल 2 दिवसांचा विसावा घेऊन पुढे माऊलींची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ करेल. देव दिसे ठाई ठाई, भक्तगण भक्तापायी, सुखालाही आला याहो आनंदाचा पूर चालला. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी मोरे, लोणंद.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.